नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणती पिकं करावी, तर आजच्या व्हिडिओमध्ये एकंदरीत 8 ते 10 पिकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वच पिकांना मार्केटमध्ये चांगला दर मिळेल असं नाही, त्यामध्ये काही पिकांना जेमतेम दर मिळू शकतो, तर काही पिकांना उच्चांकी दरही मिळू शकतो, तर काही पिकं आपले मंदीत पण जाऊ शकतात शेतकरी मित्रांनो. कारण 100% बाजार भावाची जी काही गॅरंटी तर ती आपल्याला देता येत नाही. म्हणजे बाजाराचं गणित समजणं हे खूप कठीण आणि किचकट काम आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे 100% मार्केटची शाश्वती आपल्याला देता येत नाही, परंतु एक <clears throat> अंदाज बांधून या ठिकाणी आपण चालतो. बाजारामध्ये पिकांची जी काही आवक आहे तर त्या आवकीच्या अंदाजानुसार आपण चालतो आणि आजपर्यंत आपण जी काही गणितं मांडली, जे काही अंदाज वगैरे शेतकऱ्यांसाठी देण्याचा प्रयत्न केला, तर जवळपास त्यामध्ये आपल्याला चांगलं यश मिळालेलं आहे. म्हणजे जेमतेम त्यामध्ये सर्वच पिकं मार्केटमध्ये ती जी सापडली असंही म्हणता येणार नाही शेतकरी मित्रांनो. आपण दिलेल्या अंदाजातली काही पिकं मंदीत पण गेली, परंतु काही पिकं जेमतेम याच्यामध्ये सापडली आणि काही पिकांना चांगला दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढं म्हणजे साधारणतः उन्हाळी हंगामामध्ये आपल्याला जर पिकं घ्यायची तर उन्हाळी हंगामातली पिकं साधारणतः 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी किंबहुना फेब्रुवारी एंडिंगपर्यंत या पिकांची त्या ठिकाणी जास्तीत जास्त लागवड केली जाते. मग या काळामध्ये नेमकी पिकं कोणती घ्यायची, तर एकंदरीत पुढच्या 2.5-3 महिन्याचा जो काही एक कालावधी आहे तर याच्यामध्ये जी काही शॉर्ट टर्मची पिकं आहे तर ती काही पिकं आहे शेतकरी मित्रांनो, काही लाँग टर्मची पिकं आहे, त्यामुळे काही पिकं उन्हाळाभर त्या ठिकाणी तुमची चालणार आहे. तर नेमकी पिकं कोणती करावी, कोणत्या पिकांना सर्वसाधारण दर मिळू शकतो, म्हणजे लोअर पण नाही आणि खूप हायर पण नाही, जास्त नफ्याचं आपण या व्हिडिओमध्ये बोलणार नाही शेतकरी मित्रांनो, परंतु एक जेमतेम नफा जरी आपल्याला मिळाला तरीसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला चांगले पैसे मिळू शकतात. कारण भाजीपाला पिकामध्ये प्रत्येक पावलावरती रिस्क आहे शेतकरी मित्रांनो आणि प्रत्येक रिस्कमध्ये संधीसुद्धा असते. त्यामुळे एखादं पीक आपलं जर मंदीत गेलं तर नेक्स्ट टाईम आपण ते पीक घेणं सोडून द्यावं असं त्याचा अर्थ नाही, नेक्स्ट टाईम त्या पिकाला चांगला दर मिळू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढं नेमकी कोणती पिकं घ्यावी माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, आता जी पिकं आपल्याला करायची आहे तर याच्यामध्ये पहिलं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे भेंडीचं पीक. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही भेंडी या पिकाची लागवड करू शकता. साधारणतः 90 ते 100 दिवसाचा कालावधी असणारं हे पीक आहे शेतकरी मित्रांनो आणि चांगलं नियोजन ठेवलं तर 120 दिवसापर्यंत हे पीक त्या ठिकाणी जाऊ शकतं. लागवडीनंतर 45-50 दिवसाला तोडा निघायला सुरुवात होते.
आता हे व्हरायटीनुसार डिपेंड आहे, काही व्हरायटीला लवकर तोडा येतो तर काही व्हरायटी थोड्याशा लेट जातात, परंतु 50-55 दिवसाला तोडा निघायला सुरुवात होते आणि पुढचे 50-55 दिवस सतत या पिकातून तोडा हा मिळत असतो. तुम्ही जर 10 गुंठे भेंडीची लागवड केली शेतकरी मित्रांनो तर प्रति तोडा खर्च वजा जाता 1000-1200 रुपये या पिकातून तुम्हाला सहज त्या ठिकाणी राहू शकता. भेंडीची लागवड करण्यासाठी शक्यतो बेड आणि मल्चिंगचा वापर करा, कारण शेतकरी मित्रांनो आता थंडी आहे आणि पुढे टेम्परेचर वाढणार आहे, त्यामुळे मल्चिंगचा तुम्हाला चांगला फायदा होईल आणि उत्पादनही चांगलं निघेल. मल्चिंग वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, भेंडी पीक हे साधारणतः 3 महिन्याचं आहे. मग 3-3 महिन्याची जर तुम्हाला 2 पिकं सलग घ्यायची असेल तर दर्जेदार स्वरूपाचं मल्चिंग वापरा, म्हणजे एकाच मल्चिंगवर तुम्हाला 2 पिकं त्या ठिकाणी घेता येईल. भेंडी निघली की परत एक 2.5-3 महिन्याचं पीक त्याच बेड आणि मल्चिंगवर जर तुम्हाला घेता आलं तर बेड आणि मल्चिंगचा तुम्हाला त्या ठिकाणी खर्च वाचेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही भेंडी पिकाची जिथं लागवड करू शकता. त्यानंतर पुढचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच गवारीचं पीक. भेंडीप्रमाणेच गवारीचं पीकसुद्धा 90 ते 100 दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो. परंतु गवारीमध्ये तोडा निघायला लवकर सुरुवात होते, म्हणजे 30-35 दिवसात लागवडीनंतर तोडा निघायला सुरुवात होते आणि पुढचे 45 ते 50 दिवस या पिकातून सतत तोडा मिळत असतो. आता गवारीची जर तुम्हाला लागवड करायची असेल तर शक्यतो फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात लागवड करा, कारण गवारीची उगवण क्षमता थंडीमध्ये कमी होते. फेब्रुवारीपर्यंत थोडंसं तापमानही वाढेल आणि उगवण क्षमता तिथं चांगली होईल. एक 10 गुंठे गवारीची जर लागवड केली शेतकरी मित्रांनो तर सर्व खर्च वजा जाता या पिकातून सुद्धा तुम्हाला प्रति तोडा 1000-1200 रुपये सहज राहू शकतात. गवारीमध्ये तुम्हाला मल्चिंग आणि बेड करायची गरज नाही, सरळ सरी पद्धतीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. हा खर्च तुमचा त्या ठिकाणी वाचणार आहे. फक्त मजुरासाठी भेंडी आणि गवार थोडंसं किचकट आहे, प्रति तोड्याला तुम्हाला मजुराची गरज लागणार आहे. तर ही 2 पिकं या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचं जे महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे चवळीचं पीक. आता चवळीसुद्धा 80 ते 85 किंवा 90 दिवसापर्यंत कालावधी असणारं हे पीक आहे. लागवड केल्यानंतर 40-45 दिवसाला चवळीतून तोडा निघायला सुरुवात होते आणि 40-45 दिवस चांगलं नियोजन ठेवलं तर सतत तोडा त्या ठिकाणी मिळत असतो. एक 10 गुंठे चवळीची सुद्धा जर तुम्ही या काळात लागवड केली शेतकरी मित्रांनो, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये, तरी प्रति तोडा तुम्हाला 1000-1200 रुपये या पिकातून सुद्धा खर्च वजा जाता राहू शकतात. म्हणजे ही जी काही 3 पिकं मी तुम्हाला भाजीपाला पिकातली सांगितली तर चांगली त्या ठिकाणी फायद्याची ठरू शकते शेतकरी मित्रांनो. चवळीला सुद्धा तुम्ही मल्चिंग नाही केलं तरी चालेल, परंतु याला तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी त्या ठिकाणी करावं लागणार आहे, म्हणजे थोडासा खर्च या पिकात लागणार आहे. चवळीसुद्धा तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला म्हणजे भाजीपाला पिकाचे तुम्ही विचार करत असेल तर चवळी एक पीक त्यामध्ये महत्त्वाचं असू शकतं. त्यानंतर 4 नंबरचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो, हे ठोक स्वरूपाचं पीक आहे. याच्यामध्ये मंजुराची फारशी झंझट नाही आहे, खर्च पण कमी आहे. तर ते पीक म्हणजेच बीट. बीटची लागवड तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये करू शकता. प्रत्येक हंगामामध्ये येणारं पीक आहे, ठोक स्वरूपाचं पीक आहे आणि चांगला दर या पिकाला मार्केटमध्ये मिळत असतो. नेहमी 20-25 रुपयाचा दर तर त्या ठिकाणी मिळत असतो शेतकरी मित्रांनो. चांगलं नियोजन ठेवलं तर एकरी तुम्हाला साधारणतः 10 ते 12 टनाचं याच्यातून उत्पादन मिळू शकतं आणि 10-20 रुपयाचा दर जरी किलो मागं पकडला तरी लाखभर रुपये या पिकातून 2 महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात, म्हणजे 60 ते 70 दिवसामध्ये. तर बीट एक चांगलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, बीटची सुद्धा तुम्ही लागवड या काळात करू शकता. त्यानंतर नंबर 5चं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो, तर हे थोडंसं खर्चिक पीक आहे आणि ते पीक म्हणजेच कलिंगड. 60 ते 70 दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे, ठोक स्वरूपाचं पीक आहे, मंजुराची याच्यामध्ये फारशी झंझट नाही, परंतु खूप खर्चिक पीक आहे शेतकरी मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला बेड मल्चिंग लागणार आहे, त्यानंतर फवारण्या आणि जी काही खत व्यवस्थापन आहे तर खूप महागडं पीक आहे, परंतु शेतकरी मित्रांनो उत्पादन याच्यामध्ये खूप मिळतं. साधारणतः 30-35 टनापर्यंत शेतकरी उत्पादन घेतात चांगलं जर नियोजन ठेवलं तर. आणि प्रति किलो मागं 7-8 रुपयाचा दर जरी मिळाला तरी 60-70 दिवसामध्ये कलिंगडातून तुम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपये सहज राहू शकतात, कारण उन्हाळ्याच्या काळामध्ये कलिंगडाला चांगली मागणी असते. तर कलिंगड एक पीक त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच काकडी. काकडीची लागवड तुम्ही 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या काळामध्ये तिथं करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काकडीला चांगली मागणी असते. थोडंसं खर्चिक पीक आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तार बांबू बांधणी तुम्हाला करावी लागते, मल्चिंग तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागणार आहे. साधारणतः 90 ते 120 दिवसाचा कालावधी असणारं हे पीक आहे. चांगलं नियोजन ठेवलं तर 20-25 टनाचं उत्पादन एकरी या पिकातून मिळतं. 8-10 रुपयाचा किलो मागं दर पकडला तरी तुम्हाला 3 महिन्याच्या काळामध्ये या पिकातून साधारणतः लाख 1.5 लाख रुपये खर्च वजा जाता हे राहू शकतात. त्यानंतर पुढचं जे काही पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच कोथिंबीर. अतिशय कमी कालावधीचं पीक आहे, कमी खर्चिक पीक आहे आणि लागलं तर लॉटरी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच एकंदरीत 30-35 दिवसात काढणीला येणारं पीक आहे. तर या पिकाचा तुम्ही आता विचार करू शकता. उन्हाळ्याच्या काळामध्ये कोथिंबीरीला चांगली मागणी असते, दैनंदिन भाजीपाल्यातलं एक महत्त्वाचं पीक आहे, तर कोथिंबीर तुम्हाला फायद्याची ठरू शकते. त्यानंतर पुढचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच मेथीचं. मेथीला सुद्धा उन्हाळ्याच्या काळामध्ये चांगला दर मिळतो. 30-35 दिवसात येणारं हे पीक आहे, कमी खर्चिक पीक आहे शेतकरी मित्रांनो. आणि या पिकात सुद्धा कोथिंबीरीप्रमाणेच लकी आहे, जर लागलं तर लॉटरी आहे शेतकरी मित्रांनो. आणि थोडंसं जर मंदीत जरी गेलं तर फारसा लॉस होणारं हे पीक नाही, तर मेथीची लागवड तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचं जे काही पीक आहे शेतकरी मित्रांनो तर ते पीक म्हणजेच टोमॅटो. टोमॅटोची लागवड थोडीशी तुम्हाला खर्चिक जाणार आहे, लाँग टर्मचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. बेड आणि मल्चिंग या पिकासाठी तुम्हाला लागणार आहे, तार बांबू बांधणी करावी लागणार आहे. जानेवारी ते फेब्रुवारीच्या काळामध्ये तुम्ही जर टोमॅटोची लागवड केली शेतकरी मित्रांनो तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टोमॅटोला चांगला दर मिळू शकतो आणि चांगला फायदा टोमॅटोतून तुम्हाला होऊ शकतो. चांगलं नियोजन जर तुम्ही ठेवलं शेतकरी मित्रांनो तर टोमॅटोमधून 20-25 टनाचं तुम्ही उत्पादन हे घेऊ शकता. त्यानंतर शेवटचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच मिरचीचं पीक. मिरची तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जर लागवड करायचा विचार करत असाल तर शक्यतो बेड मल्चिंगवर मिरचीची लागवड करा शेतकरी मित्रांनो. चांगल्या दर्जाच्या व्हरायटी निवडा, म्हणजे अशा व्हरायटी ज्या कमीत कमी 7-8 महिने त्या ठिकाणी चालतील. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मिरचीला चांगला दर हा मिळू शकतो. 30-35 रुपयाचा जरी दर मिळाला तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो मिरची पिकातून तुम्हाला चांगले पैसे हे राहू शकतात. तर एकंदरीत मी जी काही पिकं सांगितली शेतकरी मित्रांनो याच्यापैकी बरीच पिकं तुम्हाला तेजीमध्ये सापडू शकतात, एखादं पीक त्यामध्ये मंदीतही जाऊ शकतं. तर या पिकाचा तुम्ही नक्कीच जानेवारी आणि फेब्रुवारीच्या काळामध्ये लागवडीसाठी विचार करू शकता. उन्हाळी हंगामामध्ये चालणारी ही पिकं आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.